आमदार डॉक्टर विनय कोरे यांचे अथक परिश्रम आणि पद्धतशीर नियोजनामुळे महायुतीचे धैर्यशील माने यांचा विजय झाला आहे. मतदारसंघातील ग्रामीण भागात संपर्क साधून कार्यकर्त्यांच्या जोडण्या सावकारांनी लावल्यामुळे धैर्यशील माने दुसऱ्यांदा खासदार झाल्याचे मत शाहूवाडी तालुका जनसुराज्य युवा अध्यक्ष AY Patil Savekar यांनी BPNशी बोलताना व्यक्त केले.
लोकसभेचा झालेला धक्कादायक निकाल लागलेला आहे, तर त्याच्या पाठीमागलं खरं कारण असं आहे की या शाहूवाडीचे आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी उत्कृष्ट जी कामगिरी केलेली आहे आणि जे उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे त्याचं ह्या निकालाचं खरं फलित आहे. त्याचबरोबर या शाहूवाडी आणि पन्हाळा हातकणंगले संपूर्ण मतदारसंघामध्ये की स्वतःचं 6 ठिकाणी अस्तित्व असणारे आदरणीय डॉक्टर विनयरावजी कोरे वारणा उद्योग समूहाच्या माध्यमातून सागाव ते शिगाव कोरेगाव या पट्ट्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे कार्यकर्त्यांचा. आणि शाहूवाडी तालुका असेल, पन्हाळा तालुका असेल, हातकणंगले तालुका असेल आणि हा इचलकरंजी पट्ट्यामध्ये संपूर्ण प्रत्येक विभागात त्यांचं कार्यकर्त्यांनी स्वतःचं अस्तित्व असलेला स्वतंत्र असा गट आहे. आणि स्वतः सावकर साहेबांनी मी स्वतः उभा राहिले असं कार्यकर्त्यांना आव्हान केल्यानंतर अगदी ताकदीनं कार्यकर्त्यांना हा विजय खेचून आणलेला आहे. आणि यांचं संपूर्ण श्रेय आदरणीय डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेबांना लोकांनी दिलेलं आहे आणि सर्वांनी ते मान्य केलेलं आहे.
BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.